श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik shivpouran या चॅनलवरती. देवाधिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. मैत्रिणींनो, तुम्हाला तुमची इष्टदेवता माहीत आहे का? ज्योतिषशास्त्रानुसार तसेच शिवपुराणानुसार आपल्या इष्टदेवतेची पूजा आराधना केल्याने त्या देवीची आपल्यावर अखंड कृपा होते. ज्या पूजेचे यश, प्रतिष्ठा, सुख, ऐश्वर्य, धन दौलत, लक्ष्मी नांदते, घरात सुख समृद्धी लांबते, ही प्राप्त होते. तर ज्योतिषशास्त्र म्हणजे शिवपुराणानुसार पंडित मिश्राजी महाराजांनी प्रभावशाली आपल्या राशीनुसार इष्टदेवता जाणून घेता येते का, हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुमच्या राशीनुसार तुमची इष्टदेवता कोण आहे, संपूर्ण माहिती समजून घेण्यात लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे. मैत्रिणींनो, खूप लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत किंवा लाईकही करत नाहीत. तर आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करायचे आहे, सबस्क्राईब करायचे आहे. तर मैत्रिणींनो, स्वतःचे इष्ट देवता कोणती हे कसं बघावं? तुम्हाला जी देवता आवडते, जिचे पूजन साधना करायला मनापासून फार आवडते, त्या देवाला इष्टदेवता म्हणतात. तर तीन प्रकारचे इष्टदेवता असू शकतात, त्यात कुलदेवता, ग्रामदेवता आणि इष्टदेवता. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात ग्रह, नक्षत्र अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जातात. ज्योतिषशास्त्रानुसार मानवी जीवनावर खूप प्रभाव पडत असतो. व्यक्तीचा जेव्हा जन्म होतो तेव्हा जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत प्रवेश करतो त्यावरून व्यक्तीची जन्मराशी ठरवू शकते. यावरून व्यक्तीचे गुण, स्वभाव, आवड, निवड, प्राण प्रतिष्ठा यासारख्या बऱ्याच गोष्टी माहिती मिळते. तसेच यामध्ये आपल्या राशीनुसार आपल्या इष्ट देवता कोण आहेत हे देखील सांगितलं जातं. हिंदू धर्मामध्ये आपण आपल्या आवडीनुसार कोणत्याही देवाची पूजा आराधना करू शकतो, पण आपल्या इष्टदेवाची पूजा करणे देखील आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे असे मानले जाते. कारण इष्टदेवता म्हणजेच इष्टदेवतेचा संबंध आपले कर्म आणि आपल्या आयुष्याच्या जीवनाशी संबंधित असतो. ज्योतिषशास्त्रात शिवपुराणानुसार आपल्या इष्टदेवतेची पूजा आराधना केल्याने आपल्यावर त्या देवीची अखंड कृपा प्राप्त होते. आता आपल्या राशीनुसार तुमची इष्टदेवता कोण आहे हे जाणून घेऊया. तर 1 नंबरला मेष आणि वृश्चिक रास. मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी ग्रह मंगळ असल्यामुळे या दोन्ही राशीची इष्टदेवता एकच आहे. या राशीच्या व्यक्तीची इष्टदेवता भगवान श्री हनुमान आणि श्रीराम म्हणजेच प्रभू श्रीराम चंद्र हे देखील आहेत. यामुळे या राशीच्या व्यक्तीने भगवान प्रभू श्रीरामाची आणि हनुमानाची पूजा आराधना मनापासून करावी.
पूजा आराधना केल्यास तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतात. तर दुसरी रास वृषभ आणि तूळ रास. वृषभ आणि तूळ या राशीचा स्वामी ग्रह शुक्र असल्याकारणाने या राशीच्या व्यक्तीची इष्ट देवता देवी लक्ष्मी माता, देवी दुर्गा आहेत. त्यांनी नेहमी या देवांची उपासना आराधना मनोभावे करावी. देवी लक्ष्मी माता आणि दुर्गा माता ह्या लवकर प्रसन्न होतात. ज्या काही त्यांच्या इच्छा आहेत त्यांना प्रसन्न करणारे आपले मन हे त्यांना आपल्याला लवकर प्रसन्न होतात. त्यानंतर मिथुन आणि कन्या. मिथुन आणि कन्या राशीची स्वामी ग्रह बुध आहे. त्यामुळे या राशीच्या व्यक्तींनी श्री गणेश आणि श्री विष्णू यांची पूजा आराधना मनापासून करावी असे म्हटले जाते. तर श्री गणेश बुद्धीचे देवता, संकटहर्ता आणि श्री विष्णू तर प्रत्येक गोष्टीत आपल्याला साथ देणारे हे असे दोन आहेत. तर यांची मनापासून सेवा केली तर तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर कर्क राशी. कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र आहे. त्यामुळे या व्यक्तीने नेहमी देवादिदेव महादेवाची आराधना करावी. असा सल्ला दिला जातो की या राशीच्या व्यक्तीवर महादेव सदैव प्रसन्न राहतात, कारण त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकर पूर्ण होतात. त्यानंतर आहे सिंह रास. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य असल्याने या राशीच्या व्यक्तीने श्री हनुमान आणि गायत्री देवीची उपासना करावी. त्यामुळे ते सदैव तुमच्या पाठीशी असतील. ज्या काही तुमचे संकट आहे त्यातून तुम्हाला बाहेर काढतील. त्यानंतर धनु आणि मीन. धनु आणि मीन राशीचा स्वामी ग्रह गुरु आहे, ज्यामुळे या व्यक्तींनी भगवान श्री हरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची तसेच दत्तगुरूची पूजा आराधना मनोभावे केली तर तुम्हाला तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतात. बघा, मीन आणि धनुराशीला विष्णू आणि देवी लक्ष्मी माता दोन्हीही देवांची इष्ट देवता असल्यामुळे दोन्ही देवाची मनोभावे तुम्ही जर सेवा केली तर तुम्हाला कुठल्याच गोष्टीत कमीही पडणार नाही. त्यात आणि दत्तगुरूचीही तुम्हाला मनोभावे पूजा करायची आहे. त्यानंतर मकर आणि कुंभ रास. मकर आणि कुंभ राशीचा स्वामी ग्रह शनी असल्याने त्या व्यक्तीने नेहमी महादेव म्हणजे श्री हनुमानाची पूजा करावी. देवादिदेव महादेव हे प्रत्येक भक्ताला लगेच प्रसन्न होतात. तसेच हनुमान हे 11 रुद्रापैकी एका रुद्राचा अवतार असल्यामुळे त्यांना लवकर प्रसन्न होतो. तर तुम्हाला मनोभावे ह्या दोघांची सेवा करायची आहे. तर मैत्रिणींनो, ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या इष्टदेवीची पूजा लवकर केल्याने लवकर फळ प्राप्त होतं. परंतु इष्टदेवतेसोबतच आपल्याला ज्या आपल्या काही आवडत्या देवता आहेत त्यांची मनापासून पूजा आराधनाही करू शकता. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे स्वतःची इष्टदेवता कोणती ती कसं ओळखावं, तुम्हाला जी देवता आवडते तिचे पूजन आणि साधना करायला मनापासून आवडते त्या देवतेला आपण इष्टदेवता म्हणतो. देवता आणि देव तीन प्रकारच्या असतात. त्यामध्ये तुमची कुलदेवताही असू शकते, ग्रामदेवताही असू शकते किंवा इष्टदेवताही असू शकते. आता तुम्ही कोणत्याही देवाची पूजा आणि साधना करावी हे अलिखित नियम आहेत. सर्वप्रथम श्री गणेशाची पूजा करावी, नंतर आपल्या गुरुची पूजा करावी, गुरु नसेल तर दत्तगुरूची पूजा करावी, नंतर आपल्या कुलदेवतेची पूजा करावी, नंतर ग्रामदेवतेची पूजा करावी आणि शेवटी आपल्या इष्टदेवतेची पूजा मनापासून करावी. असे म्हणतात इष्टदेवता म्हणजे आपल्या मनापासून जी देवता आवडते ती देवता. किंवा असेही म्हणतात की मागील जन्मी त्या देवाची पूजा किंवा साधना केली होती, पण ती साधना अपूर्ण राहिली तर आपल्याला मृत्यू आला तर या जन्मात ती साधना पूर्ण व्हावी म्हणून आपल्या मनामध्ये तिच्याविषयी आवड निर्माण होते. असेही म्हणतात की शिवपुराणात इष्टदेवता किंवा आपल्याला आवडता देव हे याच्यामुळे. तर मैत्रिणींनो, तुमची इष्टदेवता माहीत आहे का? तुमच्या राशीनुसार तुमची इष्टदेवता कोण आहे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. धन्यवाद.